नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्य विनानुदान शाळा कृती समिती टप्पा वाढ संदर्भात पाठपुरावा करण्यात आला. माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना यावेळी निवेदन देण्यात आले. याबाबत काही दिवसात निर्णय घेतला जाईल असे शब्द माननीय अजित पवार साहेब यांनी दिले. महाराष्ट्र राज्य विनानुदान शाळा कृती समितीची महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना कोल्हापूर शासकीय विश्रामगृह येथे निवेदन देण्यात आले. आज आंदोलनाचा अकरावा दिवस असून येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपला विषय मार्गी लावावा या प्रकारची विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली. माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना सांगण्यात आले की आपण राज्य शासनाच्या वतीने माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी वाढीव टप्प्याची घोषणा केली व एक जून दोन हजार चोवीस पासून वाढीव टप्पा देण्याबाबत घोषणा करण्यात आली. परंतु घोषणा केल्याप्रमाणे अद्यापही जी आर निघालेला नाही. यासाठी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आमचं हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. त्यामुळे आपण यामध्ये लक्ष घालावे व येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत हा विषय घेण्यात यावा ही विनंती केली. जर घोषणा केली असेल तर जी आर काढण्यास एवढा विलंब का, अशी विचारणा करण्यात आली. त्यावेळी माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब हे म्हणाले की हे मला माहीत असून याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल असे सांगितले. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब, माजी मंत्री व आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, आमदार राजेश पाटील यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी कृती समितीच्या शिष्टमंडळामध्ये विनायक सपाटे, शिवाजी घाडगे, अभिजित आपटे, सचिन मरळीकर, भानुदास गाडे, सावता माळी, अभिजित कोतेकर, विजयसिंह जगदाळे, नेहा भुसारी, भाग्यश्री राणे, हेमा पोळ, सचिन पाटील, विष्णू जगताप, रवी कांबळे, श्रीकांत शिंदे उपस्थित होते. जोपर्यंत जी आर बाबत ठोस निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सुरू राहणार. येणाऱ्या आठवड्यात जर मंत्रिमंडळात विषय घेतला नाही तर बुधवार दिनांक ऑगस्ट चौदा पासून सर्व राज्यात आमरण उपोषण सुरू करण्यात येईल, अशी माहिती महाराष्ट्र राज्य कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी दिली आहे. आपण जर नवीन असाल तर prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.